बीडमध्ये पतसंस्था आणि मल्टीस्टेटवाल्यांनी ठेवीदारांना शेकडो कोटीचा गंडा घातलेला आहे आणि या प्रकरणामध्ये जिजाऊ पतसंस्थाच्या जे संस्थाध्यक्ष आहेत, संचालक मंडळ आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर जी ज्ञानराधा पतसंस्था असेल, परिवर्तन मल्टीस्टेट असेल, या सर्व ज्या संस्था आहेत या पतसंस्थेने ठेवीदारांचे शेकडो कोटी जे आहेत ते या ठिकाणी गायब केलेले आहेत. जे अध्यक्ष आहेत ते देखील या ठिकाणाहून फरार झालेले आहेत. यासाठीच जे आहे ते आंदोलन सुरू आहे. स्वाभिमानी संघटनेच्या वतीने गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे आणि जे जिल्हाध्यक्ष आहेत सचिन उबाळे यांची प्रकृती जी आहे ती खालावलेली आहे. काय सांगाल, 3 दिवसापासून उपोषण सुरू आहे, प्रशासनाने दखल घेतली का, कोण आलं होतं का, डॉक्टर आले होते का, काय सांगाल कोणाच?
कोणत्याही प्रकारचं जिल्हा प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही आहे. असा संशय आता आम्हाला येऊ लागला आहे की हे मल्टीस्टेट धारकांच्या काहीतरी बांधून घेतलं आहे की काय जिल्हा प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला कुठल्याही प्रकारची कारवाई आणि कुठल्याही प्रकारची निवेदन घेऊन ते कुणीही आमच्याकडं आजपर्यंत आलेलं नाही आहे. आज जिजाऊ मल्टीस्टेटमधले 5 ठेवीदारांचा मृत्यू आजपर्यंत झालेला आहे आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये तर आज माझ्याकडं सकाळी काही ठेवीदार आले होते, तर त्या ठिकाणी त्यांचं जिथं ऑफिस आहे तिथं त्यांनी काही गुंड प्रवृत्तीचे लोक बोलून ठेवीदारांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून हाकलून देण्याचं काम आज ज्ञानराधाच्या त्या गेटवरती केलं जात आहे. याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. मी या सामच्या माध्यमातून विनंती करतोय की जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री, सहकार आयुक्त यांनी तात्काळ या मल्टीस्टेटवरती कारवाई करावी, संचालक मंडळावरती कारवाई करावी, त्यांच्या नातेवाईकांच्या मालमत्तेची चौकशी करावी, अशी मागणी या उपोषणाच्या माध्यमातून मी करतोय.
खरं पाहिलं तर गेल्या 3 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील ठेवीदार हे मल्टीस्टेटवाले असतील त्यांच्या घराच्या उंबरठा झिजवत आहेत, आमचे पैसे परत करा अशी मागणी करतायत. मात्र या ठिकाणचे जे अध्यक्ष संचालक मंडळ आहे ते फरार झालं आहे आणि कुठंतरी या ठिकाणी जे पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, ते कुठंतरी आरोपींना पाठीशी घालतंय असा आरोप देखील या ठिकाणी जे ठेवीदार आहेत त्यांच्याकडनं केला जातो आहे. मात्र अद्यापपर्यंत तरी या ठेवीदारांच्या चक्रा कमी झालेल्या नाहीत आणि यामुळंच ठेवीदार बीडमध्ये आक्रमक झाले आहेत. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू असून याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळं आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील आणि सहकार मंत्री अतुल सावे यावरती काय निर्णय घेणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आता या ठेवीदारांना खरंच न्याय मिळणार का आणि या ठेवीदारांनी जो अल्टिमेटम दिलेला आहे सामूहिक आत्मदहनाचा, हा थांबणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.